नमस्कार मित्रांनो, रायगड टुडेच्या पॉलिटिकल एन्काउंटरमध्ये आज पुन्हा एकदा संजय सोलंकी आपल्यासोबत आलेले आहेत. मागच्या वेळेला संजय सोलंकी यांचं रायगड टुडेच्या पॉलिटिकल एन्काउंटर मार्फत इंटरव्ह्यू घेण्यात आला होता आणि तो इंटरव्ह्यू ज्याला बरीचशी प्रसिद्धी मिळाली आणि त्यानंतर आम्हालाही अनेकांचे फोन आले, त्यांना देखील अनेक प्रतिक्रिया आल्या त्या संदर्भात. आणि वास्तविक पाहता त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यावेळेला थोडासा वेळ देखील कमी होता. अनेक मुद्दे जे त्यांच्याकडनं मांडायचे राहून गेले होते, अनेक विषयावर त्यांना अनेक बोलायचं होतं. त्यांचं जे बोलणं आहे किंवा त्यांचं जे मुद्दे मांडण्याची, प्रतिक्रिया देण्याची पद्धत आहे, कोणावरतीही टीका टिप्पणी न करता आपल्याला कुठच्या मार्गाने जायचं आहे त्या मार्गाचं विश्लेषण करणं ही त्यांची खासियत आहे. आणि त्यांचं सोबर मुद्देसूद बोलणं हे जे आहे हे त्यांच्याही जे चाहता वर्ग आहे त्यांच्याकडनं बऱ्याच प्रतिक्रिया आल्या त्या अनुषंगाने की पुन्हा एकदा उर्वरित मुद्द्यांवरती त्यांनी बोलावं आणि आज पुन्हा एकदा म्हणून त्यांना आम्ही ते आमंत्रित केलेलं आहे. संजयजी, पुन्हा एकदा आपलं रायगड टुडेवरती खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आपण सुशिक्षित आहात, नावाजलेले खेळाडू आहात. आपलं एक विजन, नगरपालिका निवडणूक ही जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेकडे पहिलेच्या निवडणुका आणि आताच्या निवडणुका ह्याच्यामध्ये आपल्याला काय तफावत जाणवते?
पहिल्याची निवडणुका आम्ही लहान असताना पाहिल्यात, बरेच वेळा पाहिले. म्हणजे आता मी तर आता एक 42-43 वर्ष झालो, परंतु एक 20-25 वर्षा अगोदरच्या आम्ही निवडणुका पाहिल्या तेव्हा फक्त माणसाकडे बघायचे, जे माणसाने केलेले कार्य, कार्य आणि तो त्यांनी काम करत आलेली त्याची
कॅन्डिडेट कोण येतो, पद्धत,
पद्धत, त्याच्यावरती लोक त्यांना निवडून द्यायची. आणि म्हणून तर लोक हा तेव्हा म्हणजे तेव्हा लोक पण बोलायचे की मतदार हा राजा आहे. जे आपल्या इकडे सगळ्या ठिकाणी सांगत बसायचे की मतदार हा राजा आहे.
राजा आहे.
पण सध्याची कंडिशन अशी पाहता तुम्ही बघायला गेलं की आजचा मतदार म्हणजे आता जे चालू आहे सध्या घडामोडीमध्ये इलेक्शन आले, म्हणजे मीच नाही बोलत आहे, सगळ्या ठिकाणी बोललं जातं आहे. आणि जे लोकप्रतिनिधी उमेदवार असतात किंवा झालेले असतात त्यांनी तो विषय असा करून ठेवला की एखाद्या मतदार आज राजाची अवस्था अशी करून ठेवली त्याने की राजाला ते लोक त्यांच्या हालचालीवरती नाचवत आहेत. कारण की बऱ्याचशा गोष्टी अशा आहे की ते अशा आपण बोलू नाही शकत. जो प्रतिनिधी असतो, लोकप्रतिनिधी असतो, त्यांच्यावर त्या लोकांनी तुमच्यावरती विश्वास दाखवलेला असतो, तुम्हाला निवडून आलेला असतो की तुम्ही आज काहीतरी समाजकारण करावं. आपण जो लोकप्रतिनिधी निवडून दिलेला असतो मग त्याच्यावरती लोकांच्या अपेक्षा असतात की काहीतरी आपल्या गावात व्हायला पाहिजे, मग त्यांनी समाजसेवा करणं हे गरजेचं आहे. पण सध्याच्या कंडिशनला असं झालं आहे की इलेक्शन आलं जवळ की तेव्हा मतदार त्यांना तो राजा दिसतो.
इतर वेळेस तो राजा दिसत नाही तो.
शेवटचे 15 दिवस मतदार राजाची सेवा होते.
सेवा होते. नाही, खरी गोष्ट आहे, जे आहे ते मी सांगतो. माझं ऍक्च्युली हे बोलायचं नव्हतं, परंतु आपण जेव्हा जिद्दीने उतरतो नाही कुठल्याही गोष्टीमध्ये किंवा कुठल्याही आता प्रक्रियेमध्ये, आता हा पण माझ्यासाठी मैदानच आहे. मी ह्याच्यामध्ये काय हरण्यासाठी नाही उतरणार आहे, मी जिंकण्यासाठी उतरणार. जेवढे प्रयत्न माझ्याने करता येईल आणि जेवढे मी लोकांपर्यंत पोहोचवता येईल, लोकांना पण आज समजतं. आज लोक पण पहिल्या की राहिले नाही, कारण की लोकांनी बघितलंय की आपल्या गावात काय चाललंय, काय होतंय. म्हणजे माझ्याच गावात नाही, प्रत्येकाच्या गावातली गोष्ट सांगतोय. हा, तर काय होतंय, एक 10-15 दिवस आले, महिनाभर आला, त्यांना आश्वासन द्यायची, त्यांना बोलायचं नाही का मी हे करल ते करल, आणि त्यांना आश्वासन घेऊन एक महिनाभर ठेवायचा जवळ, आणि नंतर इलेक्शन झालं की नंतर झालं की नंतर राम राम ठोकायचा. आणि नंतर काय होतं, मग नंतर बोंबा मारत बसतात लोक, एक 4 वर्ष बोंबा मारत बसतात परत.
नाही, पण आपला हा जो मुद्दा आहे मला पटलेला आहे आणि हा जनतेत प्रत्येक जण हा मुद्दा बोलतोय, पण ह्याच्यामध्ये चूक कोणाची? मतदार राजाचीच आहे ना?
हा, चूक मतदार राजाची, पण त्यांना काय सांगणार. पण हे लोक कधी कधी काय करतात माहितीये का, प्रत्येक वाडा सांगतो, आत्ता 30 वर्षा अगोदर त्यांच्या वडिलांना किंवा काय त्यांच्यावरती उपकार केलेले असतात, हा, म्हणजे जॉबला लावा किंवा इतर गोष्टी केलेल्या असणार, हा, मग त्यांना ते दाखवून म्हणजे सांगून दाखवतात का आम्ही हे केलेलं आहे, पण हे केलेलं ते तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी केलेलं, आमच्यासाठी तर नव्हतं केलं ना. त्यांचा स्वार्थ होता त्याच्यामध्ये काहीतरी. हा, जो खरंच स्वार्थ असला तो माणूस कधीच बोलून दाखवत नाही, कारण त्याला माहिती आहे जनता हे तुमच्या मागच असते. करणाऱ्याच्या मागं कधी पण जनता असते हे लक्षात ठेवा. तो कधीच बोलून दाखवत नाही आणि त्याला बोलायची गरज पण लागत नाही. तुम्ही जेव्हा एखादं कार्य करत राहाल ना, कोणी तुम्हाला बोलून दाखवणार नाही का मी काय करतो की मी तुझ्यासाठी काय केलेलं. ते तुमच्या मागं भले 10 जण जाऊ दे ना त्यांच्याकडं.
बरं, आपण मागच्या वेळेला एक स्पोर्ट्सचा मुद्दा आपण मांडला होता आणि आपण म्हणाला होतात की ह्या खेळ आणि मुलांमध्ये खेळाची प्रवृत्ती जागृत व्हावी याकरता मला काहीतरी एक मोठं काहीतरी करायचं आहे. तर त्या संदर्भात आपण काही हालचाल आपल्याकडनं आहे का? म्हणजे काय त्या संदर्भात शासनाकडनं काय करता येईल का? शासनामार्फत काय योजना आहेत का? या संदर्भात आपण काय हे केलं?
बरोबर आहे. त्या दिवशी मी एक इंटरव्ह्यू दिली, त्याच्यामध्ये मला जास्त माहिती नव्हती. मी ॲक्च्युली माहिती काढली ना नंतर, कारण की आपल्याकडे ना एक मोठा असा स्टेडियम टाईप असा ग्राउंड नाही आहे, ग्राउंड नाही आहे, पण ह्या गोष्टी काहींना माहीत नाही आहे. आता काही गोष्टी अशा आहेत की जागा आहे भरपूर, परंतु तिथले मालकांना थोडासा विश्वास घेऊन, आता असं बघायला तर आपली DP रोडची पण आहे आणि आमच्या वाड्यात पण एक मोठे आहे, पण तिथले मालक आहेत त्यांना घेऊन बसायला लागेल सोबत, कारण की शासनाकडनं अनुदान देणारे आणि ते डिक्लेअर पण झालं, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनकडनं 1 कोटी 10 लाखाचं अनुदान हे डिक्लेअर पण झालं स्टेडियमसाठी MCA कडनं, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन.
महाराष्ट्र म्हणजे खोपोली करता.
खोपोली करता किंवा कुठेही दाखवा तुम्ही, पण त्यांनी काय सांगितलं की आपल्या इकडे ग्राउंड नाही आहे, मग ते मदत करणार आहे.
अच्छा,
आम्ही बघत पण होतो जागा आणि अशी जागा आहे.
ओके,
म्हणजे आता तिथले असं बघा, मी त्यांची नावं नाही घेत, परंतु त्यांना विश्वासात घ्यायला लागेल, त्यांना समजून द्यायला लागेल, त्यांना पटवून द्यायला लागेल आणि त्यांना जोडीने घेऊनच ते काम करायला लागेल.
बरोबर,
कारण की 1 कोटी 10 लाखाचं हे अनुदान ते द्यायला तयार आहे MCA. आणि प्रत्येक वेळी काय असेल ते फक्त काय असेल त्यांच्या त्रुटी असतील ते दोघांनी एकमेकांसमोर बसून सोबत नगरपालिकेचं काय असेल ते नियम लागून त्या जोडी करून आणणं गरजेचं आहे. परंतु तेवढं अनुदान आपल्याला स्टेडियमसाठी आता त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. आणि जाहीरपणे मी सांगतो, आमचे रायगड डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे जे चेअरमन आहेत अनिरुद्ध पाटील, रविशेठ पाटलांची मुलं, मी त्यांच्याशी चर्चा केली सविस्तर या बाबतीत.
ओके. एकंदरीत आता झाली, आता निवडणूक पाहता पाहता तोंडावरती आली, 2 तारखेला मतदान आहे. तयारी आपली कितपत झाली आहे? प्रभागातनं कसं वातावरण आहे? लोकांकडनं आपल्याला काय प्रतिक्रिया येत आहेत, काय कॉम्प्लिमेंट्स आपण करताय, काय कमेंट्स लोकांकडनं येत आहेत, कसं?
लोकांकडनं प्रतिसाद भरपूर आहे, पण काही लोक घाबरतात. जे कसं माहिती आहे का, मी स्वतः बोललोय ते तर मागच्या मीच पण इंटरव्ह्यूला बोललो, तेच बोललो का मी कुणालाही सांगितलं की कसं माझ्या मागे येऊ नका, पण तर एखादा असा तुम्ही हे बघा, तुमचा जो प्रतिनिधी उभा राहिला आहे की तो काहीतरी करू शकतो, नुसते आश्वासन देऊ नाही शकत.
उघडपणानं कोणाच्या जोडीला आहे?
आणि जर अशा प्रतिनिधीला तुम्ही निवडून द्या की काही कामं असले की त्या केबिनला जाऊन डायरेक्ट बसून तुम्ही बोलू शकता, तिथं सोल्युशन काढू शकतात. रस्त्यात भेटला तर तो थांबणारा पाहिजे, चार गोष्टी त्यांनी समजून सांगितलं पाहिजे, तुम्ही त्यांना समजून सांगायला पाहिजे, हे व्हायला पाहिजे. आणि निवडून आम्ही तुम्हाला दिलंय, तुम्ही निवडून नाही आले तुमच्यावरती. म्हणजे लोकांनी पण आता तो विचार केला पाहिजे, माझं तरी असं मत आहे. कारण बरेचसे आश्वासन असतात, ते आश्वासन कधी पूर्ण होत नाही. परंतु एखाद्या अशा जो गरिबीतनं आलेला असतो ना, की त्याला माहिती असतं की आपण स्वतः निवडून नाही आलो, लोकांनी आपल्याला निवडून दिलंय.
संजयजी, निवडणूक म्हटली की एक शब्द आपल्याला सातत्यानं ऐकायला मिळतो आणि तो म्हणजे विकास. विकासाचे अनेक मुद्दे अनेकांकडनं अनेक प्रकारे मांडले जातात. विकास, विकास, विकास हा शब्द सातत्यानं या निवडणुकांच्या काळांमध्ये आपल्याला ऐकायला मिळत असतो. आपल्या दृष्टीतनं विकास म्हणजे काय? विकासाचं डेफिनेशन आपण कसं कराल?
विकास म्हणजे लोकांना असं वाटतो विकास म्हणजे भरपूर असं काही केलं पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, मोठे मोठे गोष्टी अशा करून काय नाही होत. विकास म्हणजे तुम्हाला सिंपल सांगतो, एकदम सिंपल म्हणजे काय माहिती आहे का, एक आरोग्य सेवा असली पाहिजे आपल्याकडं, जेणेकरून मी मागच्या मुद्द्यामध्ये बोललो एक छोटीशा आरोग्य सेवा केली म्हणजे तो एक विकास झाला एक प्रकारचा. दुसरी गोष्ट म्हणजे आपली जी गावातली जेवढी पोरं आहेत त्यांना एक जिम जरी उपलब्ध करून दिलं, जिमचं साधन वगैरे त्या अनुदानातून आपल्याकडे नगरपालिकेच्या फंडातनं एक जिमचं वगैरे अनुदानातनं जिमचा
आयोजन केलं पाहिजे.
एखादी जिम अशी आपली गावात असली पाहिजे, त्याचं आयोजन केलं पाहिजे, त्याला बोलतात विकास. आणि ज्या लोकांच्या मूलभूत गरजा आहेत, म्हणजे समजा रस्ता, गटारे वगैरे हे नॉर्मल, या गोष्टीकडे आपण लक्ष ठेवलं पाहिजे, जेणेकरून काय होतं, गावात शांती राहते, कुठल्या प्रकारचा भांडण तंटा होत नाही, ना कोण एकमेकांशी बोलत नाही. आणि गटाराचं वगैरे म्हणजे हे नॉर्मल कामं ती आपण केलीच पाहिजे, कारण की ते आपण लोकांना निवडून आलेलो असतो. ते कारण काय ॲक्च्युली गटार वगैरे नाही येत ना, जरा दुर्गंधी वगैरे किंवा काही त्रास, त्याने आजार पण वाढू शकतो आपण, त्याच्याकडे सुद्धा आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे. एखादी योजना वगैरे घेऊन आली पाहिजे त्या आरोग्य सेवाची. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शांतता राहिली पाहिजे, एकोपा राहिला पाहिजे गावात.
हा फार महत्वाचा मुद्दा आहे की गावामध्ये भांडण तंटा नसावा, एकोप्याने गाव राहायला पाहिजे. हा, आणि ती जबाबदारी जी असते ती लोकप्रतिनिधीची असते.
आणि ते कधी होतं, जेव्हा आपण जे आपल्यासोबत जे असतात, जे नवीन पिढी आहेत, त्या नवीन पिढीनं आपण रोजगार मिळवून दिला. जेव्हा आपण होतो लोकप्रतिनिधी तेव्हा कुठे ना कुठे थोडंसं आपलं नाव होतं, त्या नावाचा फायदा घेऊन किंवा इतर आपली ओळख घेऊन त्या पोरांना कुठं कामाला लावता येईल त्या दृष्टीने जास्त प्रयत्न करायचा. 10 पोरं मागं फिरणारी नको मला, त्यांना कामाला लावणं गरजेचं आहे. आज फिरणारी पोरं नसली पण ते कामाला जाणार ना, ते आपलं घर ते ते त्यांचं बघणार, त्याच्याच समाधान आहे जास्त. यालाच बोलतात विकास. म्हणजे कमीत कमी आपण आलो, काय झालो आणि काहीतरी केलं, ह्याला विकास बोलतात.
बरोबर आहे. Basic need at least.
आत्ताचा विकास कसा चाललाय, 4, 4.5, 5 वर्ष लक्ष द्यायचं नाही, एक 15 दिवस आले किंवा तो विकास चालू होतो. लोकांच्या तोंडांना ऐकायला येतं तेव्हा विकास नाही. खरी गोष्ट आहे, जे जे रोज होतं तेच मी बोलतो. आणि मी कुणाला विरोध विरोध असं माझा कुणालाच नाहीये, याच्या अगोदर पण नव्हता, आता पण नाहीये. तुम्ही पण करताना मी जे बोलतो तसं करा ना. मी कुठं बोलतोय की माझ्यासाठीच करा की मी बोलतोय हे, आणि मला कोणाला दोष द्यायचा नाही, पण असं व्हायलाच नको ना.
एनिवे संजयजी, आपण मांडलेले मुद्दे अतिशय सुंदर मुद्दे आहेत, फार सॉफिस्टिकेटेड, स्वच्छ असे मुद्दे आहेत. खास करून तुम्ही जो स्टेडियमचा मुद्दा मांडला तोही मला फार आवडलेला आहे. आणि आता हा जो इंटरव्ह्यू जे जे बघतायत त्यांनी तुम्ही जे काय आता मुद्दे मांडलेले आहेत सामान्य जनतेसाठी, मतदारांसाठी, ते निश्चितपणानं अशी अपेक्षा बाळगतो की त्या गोष्टीला थोडाफार मनावर घेऊन विचार करतील, आत्मचिंतन करतील की एक तरुण, एक उमेदवार आज रिंगणामध्ये उतरलाय आणि तो आपल्याला काहीतरी सांगतोय, त्या गोष्टीला किती ऐकायचं, किती मनावरती घ्यायचा, शेवटी त्यांचा निर्णय. परंतु अपेक्षा एवढीच करतो की येऊ घातलेल्या 2 तारखेला हा तुमच्या प्रभागातला जो मतदार राजा आहे हे तुमच्या विचारसरणीला कुठेतरी प्रभावित होऊन योग्य तेच बटन दाबेल अशीच अपेक्षा. आणि रायगड टुडे न्यूज चॅनलच्या संपूर्ण दर्शकांकडनं तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, thank you.